बरं, मला तुझ्या फॅमिलीबद्दल सांग ना, म्हणजे कोण असतं घरी किंवा काय असतं?
सो मी, माझे बाबा, आई आणि छोटा भाऊ. तर माझे बाबा स्विगीचे डिलिव्हरीज करतात.
हम्म.
आता मी मी बॅकग्राऊंड डान्सिंग पासून सुरुवात केलं. म्हणजे बॅकग्राऊंड डान्सिंग म्हणजे हे वाला पण जे आपण इंडस्ट्रीत बघतो बॅकग्राऊंड डान्सिंग ते सुद्धा, आणि लोकांचे लग्न वगैरे असायचे त्याच्यामध्ये मग मी अ, आपण जे असतं ना दिवे घेऊन, फुलं घेऊन, फुलांची थाळ्या घेऊन ज्या फुलं वगैरे उधळतात किंवा मोठे मोठे समई घेऊन ह्या एंट्रीज करायला वगैरे मी जायचे. सो हा प्रवास तिथून सुरू झालाय की काही पैशांसाठी अ, लोकांच्या लग्नात वगैरे डान्स केलाय मी, आणि मग ते पैसे किंवा मम्मीकडनं थोडेफार करून असं आम्ही डाऊन पेमेंट करून आत्ता एक ऑटो रिक्षा काढली आहे. तर पप्पांचं असं होतं की दिवसभर माझ्याही मागे फिरावं लागतं, सो दिवसभर ते मला सांभाळत सांभाळत ऑटो चालवतात आणि मग रात्री स्विगीच्या डिलिव्हरीज करतात.
हो.
जिथे पण जातील पप्पा सांगत राहतात की माझी पोरगी या चॅनलवर आहे बघा, या चॅनलवर आहे बघा. इतके सगळे डीएम्स येत राहतात की तुझे बाबा इतक्या अभिमानाने सांगतायत. आई सुद्धा इतका जास्त स्ट्रगल करत असते. मला घरात हा कप सुद्धा असा उचलावा नाही लागत, कारण तिला माहितीये मी पण खूप मेहनत करते.
हम्म.
ती सगळं येऊन कामावर दिवसभर जाऊन परत येऊन स्वयंपाक करणार का, आता माझी पोरगी पण थकून आली असेल.